नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. वेटरनरी डॉक्टर या पदासाठीची भरती जाहिरात असणार आहे. दोन हजार पंचवीससाठीची ही जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. वीरमाता जिजाऊ भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय खात्याअंतर्गत गट ब पदासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. याच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे ते बावन्न हजार ते एक लाख पासष्ट हजार शंभर अशी असणार आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वेतन श्रेणी पशुवैद्यकीय अधिकारी पदाची दोन रिक्त जा पदे जे आहेत तर सरळसेवेने भरण्यासाठी आहेत. सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे portal M C G M dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात जाहिरात नमूद प्रमाणे खालील आवश्यक असलेले शैक्षणिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांना अर्ज मागवण्यात येत आहेत. तर इथं बघू शकता, वीरमाता जिजाऊ भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय, दुसरा मजला, पेंग्विन इमारत, सातवा मा सावता मार्ग, भायखळा, मुंबई पूर्व जे आहे येथे रजिस्टर्ड स्पीड पोस्टाने अर्ज जे आहे तर ते तुम्हाला चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत कार्यालयीन वेळेमध्ये पाठवायचे आहेत. याच्यासाठी जे आहे तर तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे तर तीही विचारण्यात आलेली आहे. पदाचं नाव आहे पशुवैद्यकीय अधिकारी. वेतन श्रेणी देण्यात आलेले पद जे आहेत ते दोन असणार आहेत. गट ब पदासाठीची ही भरती जाहिरात आहे. तर सामाजिक समांतर आरक्षण आहे ते जागांची विभागणी जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये व्यवस्थित तुम्हाला बघता येणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्ज करायचा आहे. इच्छुक आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये बसणारे उमेदवाराची इथं अर्ज करू शकतात. त्यानंतर दिव्यांगासाठीचं जे आरक्षणाची तरतूद आहे तर ती देण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची ही भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर इथं जे इन्स्ट्रक्शन आहेत तुम्हाला टिपमध्ये देण्यात आलेले आहेत ते व्यवस्थित वाचायचे आहेत आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज जे आहे ते तुम्हाला पो स्पीड पोस्टाने पाठवायचा आहे. तर त्याच्यासाठीचा पत्ता देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला स्पीड पोस्ट आणि अर्ज पाठवण्यासाठीचं जे पी डी एफ जे आहे तर तुम्हाला ती फिलअप फॉर्म जे आहे तर तो भरून द्यायचा आहे आणि तुमचे जे डॉक्युमेंट वगैरे विचारलेले आहे, शैक्षणिक पात्रतेचे डॉक्युमेंट विचारले आहेत ते सर्व तुम्हाला पाठवायचे आहेत. याच्यासाठी वयोमर्यादा जी आहे तर तुम्हाला खुल्या प्रवर्गातून असाल तर अडोतीस आहे आणि मागास वर्गातून असाल तर त्रेचाळीस आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे तर एज्युकेशन क्वालिफिकेशन विचारण्यात आलेलं आहे. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. शंभर गुणाची प्रश्नपत्रिका असलेले मराठी विषय उच्च स्तर किंवा निम्न स्तर घेऊन उत्तीर्ण झालेलं असणं आवश्यक आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. वयोमर्यादेतील शिथिलता देण्यात आलेली आहे. निवडीचे निकष कसे असणार आहेत ते देण्यात आले आहेत. शैक्षणिक अर्थाचे पन्नास गुण आहेत. त्यानंतर जे आहे ते तुम्हाला इथं डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे, ते व्यवस्थित वाचा आणि त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. मग याच्यामध्ये दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिकचा अनुभव असल्यास वीस, तीन वर्षाचा किंवा पाच वर्षापर्यंतचा अनुभव असेल तर तीस मार्क. त्यानंतर पाच वर्षापेक्षा जास्त अनुभव असल्यास पन्नास मार्क्स जे आहे ते तुम्हाला दिले जाणार आहेत. शंभर गुणापैकी किमान पन्नास गुण जे आहे ते प्राप्त करणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी जे आहे तर या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची बृहन्मुंबई महानगरपालिकेची ती प्रसिद्ध झालेली आहे. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं. इच्छुक उमेदवारांपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करावं. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जाहिरातीचं P D F M P sorry Mumbai महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरून चेकआउट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. Brihanmumbai महानगरपालिकेची संपूर्ण जाहिरात होती.